तुम्ही कधी रताळ्यापासून वेफर केलेत का? कसे करायचे चला बघूया. तर त्यासाठी इथे मी रताळी घेतलेली आहेत. रताळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. रताळ्यावरती लागणारी माती स्वच्छ धुवून काढायची आहे आणि स्लाइसने आपल्याला अशा पद्धतीने हे हे करून घ्यायचे बघा. जसे आपण भजी तयार करतो ना तशा पद्धतीने हे स्लाइस आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गरम तेलामध्ये हे छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. रताळ्याचे चिप्स घातल्यानंतर अशा पद्धतीने हे बबल्स आलेत बघा. ते बबल्स पूर्णपणे शांत झाले ना की आपले समजायचे की वेफर्स झालेले आहेत. नंतर आपण काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी सगळं वेफर्स इथे करून घेणार आहे आणि खरंच ही क्रिस्पी आणि मस्त एकदम टेस्टी लागतात.
वेफर्स तेलकटसुद्धा होत नाहीत.
आणि त्यानंतर याच्यावरती मीठ घालायचं आहे, तिखट मसाला घालायचा आहे, फक्त मिरचीची पूड घातलेली आहे मी इथे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे चिप्स नक्की ट्राय करून घ्या आणि किती छान कुरकुरीत झालेत बघा. तुम्हीसुद्धा एक वेळ हे वेफर्स नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.